God's plan.
God's plan, Devi's plan.
Hello guys, तर आमच्या वेदूचा बर्थडे. हसता का लागो? हॅलो गाईस, तर आमच्या वेदूचा बर्थडे आहे आज.
उर्फ सोंटू.
उर्फ सोंटू.
Birthday boy.
Birthday boy. Cake आणलेला आहे.
सोंटूची मम्मी दाखव.
सोंटूची मम्मी बघा, तयारी करते अभिषेकची.
शिव्या देऊन देऊन गिफ्ट घेतलेले आहेत.
ते पण कितीचे कितीचे घेतलेले आहेत माहिती आहे का?
11 रुपीज, रुपीज.
रुपेस, रुपेस नाही, रुपीज. तर आम्ही भेटूया. आम्ही आज चाललोय लोणावळ्याला अभिषेक करायला. नंतर भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये.
आयलो बघ.
पर्सनल कॉल चालू.
यो आयलो त्या.
अरे आयलो, नीट बोल हा ना.
What is this language?
आलो बोलायचं.
आलो शुद्ध आयलो.
हा ना.
प्रमुख पाहुणे.
VIP शाळे बिग बॉस मधला शाबास.
सुटू का?
आता आणले.
चल काप चल.
ए थांब, भावासल्या.
अरे फुक मार.
आता आम्ही निघलेलो आहे.
जा ना वेदू, बस. ए जा Vedant, तू पुढे.
जास्त गोरे नाही आम्ही दिसणार.
हमारे साथ है न्यू मेंबर.
जो भी होगा अच्छा है आगे.
लॉक चालू ना, दोघे बोलता ना का?
वाईज आम्ही आहो घाटात आणि आम्हाला लागले ट्रॅफिक.
डिलीट बघ.
42 मिनिट्स.
फुकट खाते हाणले कोणला ना खाते कोण.
घ्या हो, घ्या, खा, घ्या, खाता.
हा ना.
एक हिला खायचं होतं म्हणून
ना ना.
केक बोललो ना मला.
Drone shot.
नको आता मला, राग आला मला.
आता आम्ही पोचलेलो आहे बघा. खूप थंडी आहे इथे गाईस. असं वाटतं काश्मीरला आलोय आम्ही.
मला अजूनपर्यंत थंडी नाही वाजली.
तुझ्या हॉट पर्सन इथं उभा आहे, कशी थंडी वाजेल? काय काय वेर काय पालखी? अरे हा ही वाली.
उचलशील?
राग आला.
उचल.
ए, उलटा बोलतो का रे?
हिला एकदा गुजदान एकदा घे व्हिडिओ.
इनका और एक व्लॉग आएगा गाइस, तिलक का.
पहले आएगा.
पहले आएगा.
वो बड़ा स्कैम होने वाला है.
स्कैमर.
किसका?
अरे, वीडियोस तो पहिला.
ए नाइस.
चालतं दौरा.
अरे.
अभी किसके तो सांसें फूलने वाली है, फूफू करने वाला है तो. दे इकडे दे, जान से बड़े.
हे बघा, न्यू पायऱ्या ऍडेड झालेल्या आहेत.
फ्रॉम सलोनी भोईर.
इथे अजून बाकी आहेत. पुमाच्या पायऱ्या लावले.
इकडे पामूचे आहेत.
नाही, क्रॉक्सचे.
कोणच नाही काही, आम्ही सगळ्यांनी पहिला आलो. पज्जा आम्ही पज्जा आलो.
पायऱ्या काढले ना त्यांनी. नाही तर नसेल करते असं.
खूप मेहनत घेऊन आम्ही चढलेलो आता वरती. हे बघा.
हिने जास्त मेहनत केली आहे.
<laughs> Towing car.
मी टोईंग करायचा.
बघू आता गर्दी आहे का नाही, काय आहे समजेल आता वरती जाऊन. चलो देखते. सामान लेके पोहोच गए हम लोग. पोचले आम्ही वरती. आता स्टार येत असेल मस्तवाला. एन्जॉय करा स्टार बघून. चलो बघू आता आतमध्ये. आमचं पार्टनर येतात मागे, हे बघा. चलो, हे बघा गाईस, काम नाही दोघांना. लाईव्ह देखे. इस प्रमुख पाहुणे आलेले आहेत. हे बघा, पोल्या काढतात. नो.
फोटो दाखव ना. फोटो घे, चल बाद झालं, कर स्टॉप. तो ना तो.
झाला दर्शन मस्त. चलो आता मस्त दर्शन झाला झालेलं आहे मस्त दर्शन एकदम कडक मधील. बघू आता कसा काय काय आवाज आहे. चलो देखते इथं शर्ट बघा कसा घातले, गोल्डन मॅन.
अरे वरती तर कर हात.
बरोबर आहे ना भाई? डायरेक्ट सकाळ ओके मध्ये.
अरे पूर्ण हे केला म्हणून ते चांगलं नाही ते.
मम्मी जाम खुश झाली, मम्मीची साडी लावली देवीला.
हो ना, साडी पण कंठी पण सगळं घेतलं.
एकविरा माते की
जय. ही बघ शकुंतला बाई नाही, राणी विक्टोरिया. कुठे गेले?
नशीबवान व्यक्ती आहे.
<laughs> God's plan.
God's plan, देवीच प्लॅन.
चाललेलो आता आम्ही मॅप्रो गार्डनला. फिक्स नाही, बघू.
नाही, जाऊ जाऊ.
भाई बोले तो जाएंगे, भाई बोले तो अभी जाना पड़ेगा.
<laughs>
उधर मेरी
दोन मेंबर आमचे मागे नॉक झालेत. हा पण विसरले हो. तर परत आलो अर्ध्या दिवशी आम्ही परत आलो, चप्पल विसरलेलो. चला आता चप्पल घेतो लगेच खाली पायथ्याशी. चलो भांगर भांगर गाईस, भांगर गाईस.
बघला आमची पोरीनं कसं मारतात बघला ना.
देखो देखो, पहले इस्तेमाल करे फिर विश्वास करे.
इतकं मला बेकार पडले मला.
ये गलत हो गया मेरे.
प्रूफ आहे आमचा फोटो.
हे आता शप्पथ असं वाटत काका. हे बघा, गाभाऱ्यात दर्शन भेटलेलं आहे यांना पण खूप खुश आहेत. तुम्हाला व्हिडिओ पाठवतो मी, व्हॉट्सअप सेंड करतो यांची. दाखवा तुमची जरा व्हिडिओ, तुम्ही कशा आतमध्ये गेले.
इकडे पोरं मागे.
ये देखो, ए, आपण ही ये लोग आलेले आहे पण. चलो अभी जाते हैं कि देखते किधर जाते, आगे आगे क्या होता है देखते रहो. चला आता मॅप्रो गार्डन जरा खाऊया, यांचे जरा पैसे घालूया.
कोणाला भूक नाही तर आपणच खाऊ.
येस, नंतर लेव ना का एक चम्मच एक चम्मच एक चावा.
आपल्याला इथून जायचंय.
येस, हे बघा आमच्या जिजूची गाडी. आम्ही घेतलाय KFC. बाकी अजून काय गेलं पब्लिक. चलो खाते.
वियर्ड कॉम्बिनेशन सलोनी दे.
ए, मी पडलं.
मला भरव.
आई भरवलाच नाही.
तिने काय बनवलं माहिती का?
व्हिडिओ चालू होती आमची.
वाव मोमोचा तो मसाला आणि चॉकलेट लावा म्हणून.
हा, तिनेशी असं काहीतरी केलंय.
नका खाऊचा, ऐकू नका, नको खाऊशी तरी खाल.
छी.
मामीच आजी पाहिजे.
आता तुम्ही पण भरवा, तुम्ही पण तेच भरवा.
हा तुम्ही भरवा आता.
सेम सेम सेम.
अब मेरी बारी.
नाही आता, नाही आता मुझसे प्यार करते हो का?
हा चला आबा बिबा.
आता बोलला तुम्ही.
किती छाप होते. वाव.
Vlog vlog.
हाय बोल बाबू, बाबू हाय बोल.
याचा ब्लॉगचा काय झाला? ब्लॉग अर्धा.
चालू आहे, चालू आहे.
आणती मला.
नाही नाही.
हे घ्या, हे जा ताई.
सुनंदा मामी काय?
जा तुम्ही करा पहिले, तुम्ही करा जा.
मम्मी काहीतरी बोला.
ए ये.
पोऱ्याचा ब्लॉग चालू आहे.
हो हो, काय बोलू?
Happy birthday.
Happy birthday तर आम्ही कालपासूनच बोलतो. चला मग.
बाबा आम्ही बोललो तेव्हा नाही आली.
हा तेच तेच. ए मोबाईल नाही. ए बहिणी आरती कर. हे जा बहिणीशी तुम्ही. हे जा ग.
जा आता उठा.
जा सगळे जा. काऊ काय गेली? काऊ उठ. ए काऊ, आराध्या, आराध्या उभी राहा यांच्या जवळ. यांचा ब्लॉग
हे फोटो कोण काढेल आमचा?
त्या साईडला, त्या साईडला.
फोटो काढा ना आमचा.
यार मम्मी एंडला जाऊ.
ए, ब्लॉग चालू आहे दीदी, ब्लॉग चालू आहे नीट. अशा वा.
Long travelling day, still made it to birthday.
आम्ही बोललो तेव्हा नाही आली. भावाचा बर्थडे म्हणून लगेच धावत आली. भाऊ फेवरेट आहे ना म्हणून.
आम्ही वाईट आहोत.
ठीक आहे, आम्ही वाईट आहोत. आमचा लुल्लू पण वाईट आहे.
मम्मी.
हा, मनीषा ते ताई काप त्याला चॉकलेट नाही दिला.
एक कपडा.
हा, त्याला जरा इथे बसव, हात लाव सगळ्यांना जरा पटापट.
लेडीज रुमाल.
तो आणि बघ, अख्खी खाली. ए, जा पटकन. ए, छोटू, त्याला बसव, ये पटकन. हातच लावू दे जास्त नको. परत पुसली.
चला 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 चला.
500.
ए माझ्या.
ए.
माझ्या पण पड पड आशीर्वाद.
500 येऊ दे.
चॉकी, याला चॉकलेट द्या ना, गप करा.
तर लवकर
चलो.
हा, चल, घे रे, ए, कॅन्डल लावले.
कॅन्डल नाही पेटले गाईज, गाईज, कॅन्डल नाही पेटले.
ए, त्याचा काढलाय.
एक ना मोबाईल वगैरे.
ए, एकट्याचा काढलाय याचा?
चलो चलो.
ए, तू इथे बघ. केक सोबत काढ ना. ए, नीट बघ ना.
येलो ड्रेस वाली भी येते. चलो. चला चला. सगळा ठीक आहे. योगाला लाजत होता यो.
काठी काठी पाहिजे तुला. फोटो काढा का सगळ्यांचे?
हो, सांग ना त्याला. नियांश, असा कर.
अरे बस कर.
तिथं बघाय. लुल्लू. असं कर, असं कर, असं दाखव.
बिर्याणी आणली का?
बाबा नको, बाबा नको घे, बाबा नको.
इधर से लाए.
आता नुसती खावाची कामं करते.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
वेदांत तुमचा नन्ना ताना. Little champ, little champ.
त्याचा आता जीपे अकाउंट खोलायचं आहे ना, प्रत्येकाने अकाउंटला पैसे द्यायचे आता.
मी अजून 18 नाही झालो, पण मी येऊन तेव्हा देईन.
तू मे मध्ये होशील ना?
हा.
नाही, 5 महिन्याचा तर फरक आहे.
अरे अरे, तुम्ही बघा.
ये मम्मीला सांग जरा. हाय.
तुम्हाला कसं वाटते?
वेदांत पूर्ण आमच्या फॅमिलीमध्ये डॅशिंग मुलगा आहे, ऍक्टिव्ह आहे.
बघितला, बघितला.
आणि व्हिडिओ तर एवढे छान छान करतो ना की आम्ही सगळे खुश होतो.
तुला कसं वाटते मामी? तुम्हाला कसं वाटते?
लहानाचा मोठा बघता बघता कसं झालं समजलंच नाही आम्हाला. इतका हुशार झाला मुलगा आमचा. असंच तो पुढे जावं, त्याने यश प्रगती करावी, यश गाठावं ही ईश्वरचरणी प्रार्थना.
तुम्हाला कसं वाटते यार?
स्कूलची बॅग घेतल्यावर वेदांत अतिशय छान दिसतो. मी त्याला बघतच राहते.
ए, आम्ही दोघी तनुला आणि याला कसं खेचत
आणि वेदांच्या कळी सांगायची माझी मुलगी, किती बघ करायचा, किती काय करायचा.
वेदांचे कंप्लेंट ऐकायला मी जावाचो.
त्याच्या मागे आम्ही.
ए, तुम्हाला दोघींना कसं वाटते?
वेदांबद्दल?
प्राऊड फील होते.
मी हात जोडून विनंती करते, पुढच्या वर्षी लग्न करा.
तुझं बाकी आहे, तू बोल.
काय वेदांबद्दल काय वाटतं तुला? काय वाटतं? अभी क्या बोलू उसके बारे में?
हिंदी नो, मराठी. घर का तुकडा तुम बोलो.
वीरे, बोल आता.
बोल बोल.
आमच्या जाम भारी वाटते.
तुला कसं वाटते?
छान वाटते.
जेव्हा बोला तर तेव्हा बोला नाही कोणी. हा बाबा, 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 ए बाबा, कसा वाटते? चांगला का?
मला वाटते बेटा काय आता.
असा अभिमान वाटते का? अभिमान वाटते का त्याचा? काऊचे बद्दल वाटते का?
अभिमान वाटते.
काऊचे बद्दल वाटते का? नाही बोल. भाई, दात कसा आहे?
पण परफेक्ट बोल.
16 वर्ष झाले त्याला.
ए पागल, 18.
बोलते 16 वर्षाचा झाले.
वेदू दादा कशा आहे?
फोटो काढ.
वेदू दादा कशा आहे बोल. मस्त मस्त बोल.
मस्त फोटो काढतो बघ.
मस्त कर मस्त.
तिकडे बघ.
अरे काहीतरी बोल.
इथं बघ ना. इथं बघ ना. तो बघ, तो चालते. फोटो काढ, फोटो काढ. पप्पाला फोटो पाठवतो बघ.
कुठे आहे? कुठे आहे? सिनेमॅटिक गाणे टाकतात तुझे डॅशिंग.
चला. हर्षू आणलं बघ, हर्षू. हर्षू आणलं बघ.
आमचा लाऊडस्पीकर. छान वाटते. आमचा उपवास आहे, त्याच्यामुळे खूप वाईट वाटते. लुल्लू बघ आमचा लॉलीपॉप खातोय.
गाईज, आता आम्ही चालले आहोत चंपाषष्ठी, म्हणजे उद्या चंपाषष्ठी आहे, तर आज आम्ही चाललो आहोत शेंडोबाशी. आमचे गोंधळ असते, तर बघायला चाललो. तर चला बघू कसा काय काय बोले. टाकल चाला जामिया होते रे, कॅमेरा पुसला नाही. बघू चला. साहेब आले.
गाईस, आता वेदांनी चॉकलेट आणले आम्हाला सगळ्यांना पोरांना. चॉकलेट चॉकलेट आहे पोरांना. घे रे चॉकलेट, दे रे बारके पोरांना. घ्या रे घ्या.
खपला आता.
खपला खपला बर्थडे खपला. चला, thank you.
आता राहिलेल्या चंपाषष्ठीचा बी केक बिक कापला आहे बघा. आम्ही चाललो घरी. रायडर रायडर नाही दोघा. चला मजा, तुला काय बोलायचं आहे?
Happy birthday.
खपला बड्डे आता काय.
किती वाजलं?
12:10.
ठीक आहे.
आता येतील मस्त व्लॉग येतील, 4-5 डेज बी जायले ना आमच्या जवळ ना. वर्षात मनालीला बी जावाच आहे.
डेजच्या टायमाला माझी परीक्षा आली वाटतं.
तुमचं काय, आम्ही मजा करू ना, तुम्ही नका करू.
मी कुर्ता जेवण येईन गे.
काय नको नको. चलो बघू आता घरा काय होतं.